Deccan सवेरामध्ये आपलं स्वागत आहे. मुदखेड शहरात भटक्या कुत्र्यांचा सुळसुळाट, नागरिक दहशतीत. मुदखेड शहरात भटक्या कुत्र्यांची वाढती संख्या आता नागरिकांसाठी डोकेदुखी ठरत आहे. रस्त्यावर दिवसरात्र फिरणाऱ्या या कुत्र्यामुळे नागरिकांना बाहेर पडताना भीती वाटू लागली आहे. विशेषतः लहान मुले आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यावर हल्ल्याच्या घटना समोर येत असल्याने नागरिकांत संतापाची लाट उसळली आहे. गेल्या काही दिवसात कुत्र्यांच्या चाव्याच्या अनेक घटना घडल्याची चर्चा असून नागरिकांनी वारंवार तक्रारी करूनही प्रशासनाकडून कोणतीच ठोस कारवाई होत नसल्याचा आरोप आहे. स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे की भटक्या कुत्र्यांचा बंदोबस्त आणि नसबंदी मोहीम राबवण्यात प्रशासन पूर्णपणे अपयशी ठरले आहे. शहरातील या गंभीर समस्येकडे दुर्लक्ष होत असल्याचे मुदखेडकर आता प्रशासनाकडे तातडीने कारवाईची मागणी करत आहे. भटक्या कुत्र्यांचा त्रास दिवसेंदिवस वाढत असून शहरातील शांतता व सुरक्ष सुरक्षतेसाठी त्वरित उपाययोजना होण्याची गरज आहे. मुदखेडहून अब्दुल रजाक यांची विशेष रिपोर्ट.